गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. नमस्कार, मी राम धनगर. आपण पाहत आहात Vatsgulma Live. मंडळी, गेल्या वर्षी आपण ज्यावेळेस गणपती बाप्पाला निरोप दिला होता शेवटच्या दिवशी, कुठेतरी तलावावर, विहिरीमध्ये किंवा एखाद्या सार्वजनिक कुंडामध्ये आपण गणपती बाप्पांना विसर्जित केलं असेल आणि त्यावेळेस आपण म्हणतो गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. आणि खरोखर बाप्पा लवकरच आलेले आहेत. वर्ष कसं निघून गेलं तुम्हाला आम्हाला कुणालाच कळलं नाही. आणि खरोखर ज्यावेळेस बाप्पांचं आगमन होत असतं आपल्या घरी, आपल्या गावी, त्यावेळेस सर्वत्र उत्साहाचं, मांगल्याचं आणि चैतन्याचं वातावरण होत असतं आणि सगळीकडे एक सकारात्मकता असते आणि हीच सकारात्मकता महत्त्वाची असते जीवनामध्ये. कारण की आपण सण उत्सव का साजरे करतो, तर त्या सण उत्सवाच्या पाठीमागे की आपण सगळ्यांनी एकत्र यावं, त्यामध्ये मग आपलं कुटुंब असेल, मित्रपरिवार असेल. कारण की हल्ली तर इंटरनेटच्या जमान्यामध्ये आपण संवादाचे माध्यम जरी अनेक वाढली असतील, मात्र संवाद थोडासा कमी झालेला आहे. आणि ज्या स्वातंत्र्यपूर्व काळात टिळकांनी ज्यावेळेस गणेशोत्सवाची संकल्पना मांडली होती, त्यावेळेस देखील एक राष्ट्रीय एकात्मता त्यातून वृद्धिंगत व्हावी हा या गणेश उत्सवाच्या पाठीमागे हेतू होता. वाशिम जिल्ह्याचा जर विचार केला आपण यावर्षी तर 784 गणेशोत्सव मंडळ आहेत आणि घरगुती गणेशोत्सव मंडळ वेगळे आणि तब्बल 700
पलीकडची स्ट्रीप लावेल.
सॉरी. वाशिम जिल्ह्याचा जर विचार केला तर जिल्ह्यामध्ये 784 सार्वजनिक गणेशोत्सवाची प्रतिष्ठापना यावर्षी झालेली आहे. तर 238 गावांमध्ये एक गाव एक गणपती ही संकल्पना राबविण्यात येत आहे, जी अत्यंत स्तुत्य आहे आणि आवश्यकता देखील आहे अशा उपक्रमाची. घरगुती गणेशोत्सवाचा जर विचार केला तर लाखोच्या संख्येमध्ये ते आहेत. आणि यावर्षी विशेष करून जिल्हा प्रशासनानं डीजे मुक्त सण उत्सव साजरे करण्यावर भर दिला. त्यामध्ये मग गणेश उत्सव असेल किंवा मग आगामी काही सण उत्सव असतील, लग्न समारंभ असतील किंवा सार्वजनिक कार्यक्रम असतील, या कार्यक्रमादरम्यान आता डीजेवर सक्ती आणलेली आहे, डीजेवर एक बंदी आणलेली आहे. मात्र आता बघूया किती दिवस या निर्णयाची किंवा या नियमाची अंमलबजावणी होते ते. कारण की डीजे बऱ्याच लोकांना आवडत नाही, बऱ्याच लोकांना तो आवडतो. तो असावा का नसावा हा एक प्रश्न, एक वादाचा मुद्दा आहे. तरी देखील आपण थोडी काळजी घेऊन इतरांचं भान राखून सण उत्सव आपण साजरे केले पाहिजेत.
साधारणतः आमच्या पिढीमध्ये म्हणजे जी हे इंटरनेट यायच्या अगोदर, मोबाईल फोन यायच्या अगोदरचा जो काही काळ होता, त्या काळामध्ये ज्यावेळेस गणेशोत्सव साजरे व्हायचे तर त्या 10 दिवसामध्ये आम्ही विविध गावांमध्ये कलापथक असेल किंवा मग नाटक असेल, या सगळ्या कार्यक्रमाचे आयोजन संपूर्ण या 10 दिवसामध्ये व्हायचे. किंबहुना सिनेमा त्यावेळेस खूप लिमिटेड होता. शुक्रवार, शनिवार किंवा रविवारला सिनेमा लागायचा एका मर्यादित वेळेमध्ये. तर त्या काळामध्ये अगदी VCR किंवा CD, अलीकडे आलेल्या CD त्या आणून संपूर्ण गावामध्ये तो सिनेमा किंवा गावातील एखाद्या कॉलनीमध्ये, गावातील एखाद्या वेटाळामध्ये तो सिनेमा दाखवत असत. त्यानिमित्तानं तरुण मंडळी, वृद्ध मंडळी किंवा गावातील नागरिक एकत्र एकत्र येत असत आणि हीच एकोप्याची भावना भारतीय लोकांमध्ये वृद्धिंगत होण्यासाठी आपण हा गणेश उत्सव साजरा करतो. तर तुम्ही देखील तुमच्या बाप्पांची मूर्ती आणलेली असेल घरी. आम्ही देखील आमचे बाप्पा अगदी कालच घरी आणले. अक्षरशः ही जी काही मूर्ती आहे आम्हाला दरवर्षी आम्ही एकतर दगडूशेठ, श्रीमंत दगडूशेठ हलवाई किंवा मग लालबागचा राजा या गणेशाची आम्ही प्रतिकृती आणत असतो. यावर्षी अलीकडे आम्ही कोकणात गेलो होतो. श्रीमंत किल्ले श्रीमान रायगडावर आम्ही गेलो असताना पेनचा गणपती खूप प्रसिद्ध आहे. तर पेनमधून आम्ही मूर्ती आणण्याचं अगदी कन्फर्म केलं होतं, ठरवलं होतं. मात्र तेथील मूर्तिकारांना सांगितलं की 8 दिवस अगोदर तुम्ही गणपती घरी नेऊ शकत नाही आणि किंवा किंबहुना जरी ती आम्ही आणली असती तरी गाडीमध्ये एवढी पुरेशी जागा नव्हती की किमान अशी 1.5 ते 2 फुटाची मूर्ती आम्ही आणू शकू. तरी देखील लोकल फॉर व्होकल आपण म्हणतो, म्हणून लोकल मार्केटमधूनच आम्ही या मूर्तीची खरेदी केली. डेकोरेशनचं साहित्य जर म्हटलं तर आम्ही काही साहित्य सातारा जिल्ह्यामध्ये आणि काही सांगली जिल्ह्यामध्ये खरेदी केलं आणि शेवटी आमचे बाप्पा इथे आनंदाने प्रतिष्ठित झालेले आहेत. वाशिम जिल्ह्यातील सार्वजनिक किंवा घरगुती गणेश उत्सवांना मी कळवू इच्छितो की आपल्या घरामध्ये किंवा आपल्या गावामध्ये विशेष काही थीम जर असेल बाप्पांची तर तुम्ही नक्कीच आम्हाला कळवा या नंबरवरती. 9764596947 हा माझा व्हॉट्सअप क्रमांक आहे. आपले बाप्पा का विशेष आहेत, काय संकल्पना आहेत, अनेक गावांमध्ये असे शेकडो वर्षे जुने असलेले गणपती आहेत. त्यामध्ये मराठवाड्याचा गणपती असेल वाड्याचा किंवा मग देपूळचा लाकडाचा गणपती असेल, अशा अनेक थीमवर आधारित हे बाप्पा आहेत. तर नक्कीच तुम्ही त्याची माहिती आम्हाला देऊ शकता. नक्कीच तुमच्या गावामध्ये येऊन त्याचं रिपोर्टिंग करण्यात येईल, त्याचा ब्लॉग तयार करण्यात येईल. तर नक्कीच बाप्पा विशेष या कार्यक्रमामध्ये आम्ही आमच्या चमूसह तुमच्या गावात दाखल होऊ आणि काय विशेष आहेत तुमचे बाप्पा, काय त्याचा इतिहास आहे तो जाणून घेण्याचा आपण प्रयत्न करूयात. तर पुन्हा एकदा सर्वांना या गणेश उत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. सण उत्सव हे आनंद साजरा करण्यासाठी तसेच इतरांचा आनंद द्विगुणित करण्यासाठी आपण साजरे करतो. तर या जबाबदारीचं भान ठेवून आपण सण उत्सव साजरे करूयात. सर्वांना पुनश्च एकदा गणेश उत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. नक्की मी सांगितलेली माहिती तुम्हाला कशी वाटली यावर आपल्या प्रतिक्रिया आवर्जून नोंदवा. गणपती बाप्पा मोरया, मंगल मोरया.